आपला सामना तुम्ही जरूर पहा, परंतु खाली बसून पहा.
सुंदर सुंदर आयोजन, छान सूचना केल्यात आणि आपल्या सूचनेला अंमलबजावणी सुद्धा झाली. धन्यवाद सर. हॅलो हॅलो हॅलो. तर निघाला चढाईसाठी सनी भगत. अंगपिडाने सडपातल बांधा, मात्र वेग तुफान आहे या पायात. तर निघालाय विठ्ठल ड्रायव्हर गुतकर यांचा घरचा साज. चढाई करेल 6300 बकासूर, मात्र रोखला गेला वारू. काही क्षेत्ररक्षण अफान. वयवर्ष 18, अफान कीर्ती, लाजवाब. विश्वास राऊत चांगला खेळाडू आपण घडवलेला आहे. धीरज खरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आपल्या मथुरची आहे हवा. धीरज पाटील हा सुद्धा वीर. कोण होईल या स्पर्धेचा भाग्य? चढाई करतो. चला ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल. मरीदेवी देरण, पांडवादेवी रायवाडी या तुम्ही सुद्धा. रसिकांनी गर्दी केली आहे. हो हो हो, काय एकी जवळ आहे. वाघेश्वर रोड खूप सुंदर. अंतिम सामन्यात कोण दाखल होणार, हत्तीवर बसून साखर कोण वाटणार अशी परिस्थिती मैदानात आली. चढाई कोपरा रक्षक सुरेंद्र नाडा, काहीतरी करावं लागेल. जर तुम्ही धीरज करेला थांबलं तर टाळ्यांचा गजर. धीरज याला रोखलं गेलंय. रसिकांची मन जिंकले. शरीरयष्टी जर पाहिली तर सडपातळ बांधा. नक्की एवढा खाली बसून कोणती दुर्बीण लावते मित्रांनो, खरोखर काय क्षेत्ररक्षण सुद्धा. तू पूर्ण अभ्यास करतोय खेळाडूचा. चुकीला माफी, नजर हटी दुर्घटना घटी. सुंदर सुंदर मजा आली आहे सामना. गावदेवी क्रीडा मंडळ, क्रीडा मंडळ रोठ बुद्रुक आयोजित ही स्पर्धा.
ज्ञानेश्वर सालुंके मित्रमंडळ रोठ बुद्रुक आयोजित स्पर्धा यशाकडे वाढते. उत्कृष्ट पक्का ठरला तर रोख रक्कम 7,000 आहे. कोपरा रक्षक आणखी वाकावं लागेल मला वाटतं. एवढं 7,000 भेटणार होते का खाऊ आहे काय? रक्ताचं कोणी पाणी करायचं आहे? काय आयोजकांनी बक्षिसं लावली, यादीमध्ये नाव जाऊ शकतो. विटेवर उभा आमचा विठ्ठला, दोन्ही हात कमरेवर. चढाईसाठी गौरव चढाई करतो, किती गुणांची लढाई करतो मैदानात. हो हो, काही क्षेत्ररक्षण रोडकोरच्या माध्यमातून पाहायला मिळालं. चुकीला माफी नाही. आज जबरदस्त टीम वर चालू आहे. धावीर रोहा संघाचा अद्भुत आविष्कार मैदानाच्या बाहेर आहे. पण होईल, फायनलचा फेरा अजून व्हायचा बाकी आहे. चला मरीदेवी धरंड या, पांडवादेवी रायवाडे आपण सुद्धा चला. एक प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फिरणारी लढत. आपल्याला संजीवनी घेऊन यावं लागेल, आपल्याला आपल्या बलाढ्य खेळाडूला मैदानात आणावं लागेल. अफान खेळ चुरशीचा. जरा रसिक वर्ग बसले, जरा एक फूट लांब व्हावं. एखादा अफान आपल्या अंगावर आला ना, थंडी सोडा मित्रांनो, डायरेक्ट आली बा. विनंती आहे जरा लांब जरा बसा बरं करा. आता वादल, कारण हा सामना एवढा चुरशीचा होईल ना, कारण रोठ खुर्दल सुद्धा माघार घेणार नाही आणि धावीर रोहा सुद्धा, दोन्ही रोहा तालुक्यातील संघ. चला ग्राउंड नंबर 2 वर संघ येत आहेत, मधले रसिक वर्ग निघालाय रोहा एक्सप्रेस. कोपरा रक्षकाचा मी खेळ पाहिला. अरे काय तुला कोण मग टिपणार हो? अरे अरे नक्की काय
अरे लावत नाही. लावत नाही.
मला मारू द्या, काय कोण मारू? चालू होऊन जाऊ दे हो. जबरदस्त सामना, हाय व्होल्टेज मुकाबला मैदानात. 7,000कडे वाटचाल आहे त्याची. पण तो खेळाडू जर पाहिलं कोपऱ्याशी समोर येत नाही, माझ्या इथं खेळ मग दाखवतो.
झालंय त्याला.
तुफान.
अरे ते एवढं लावत ते लावत नाही.
हर हर हो हो हो
हॅलो तेजस देवकर, आपले मधले ग्राउंड मधले जे प्रेक्षक आहेत त्यांना खाली बसवा. 2 नंबर ग्राउंडचा सामना चालू करायचा आहे, चालू करायचा आहे. प्रेक्षक वर्ग खाली बसवा पहिले. रायवाडी संघ आपल्याला शेवटचा पुकार करायचा आहे.
घ्या तिकडे घ्या.
संघर्ष करावा लागेल.
लावली रे यार.
एकीचा बोल आहे. छान छान. नक्की हा कोपरा रक्षक उजवा कोपरा रक्षक आहे की डावा कोपरा रक्षक? दोन्ही कोपरे लाजवाब अष्टपैलू खेळी करतो. अफाट चढाईसाठी आणि या वादळाला आता मात्र माघार नाही आहे बघा. प्रयत्न यश यश आणि रोखला गेलाय वारू. काय म्हणा या खेळीला, काय जिद्द आहे. जो तो माघार घ्यायला तयार नाही. वय वर्ष 18 लाजवाब.
19 आहे. हा मग इकडं
चला पांडवादेवी रायवाडी आपण सुद्धा या लवकर. आज एवढी स्पर्धा झाली ना का निर्व्यसनी सुद्धा 90 मारणार अशी परिस्थिती झाली ना. काय खुश झाले तो रसिक वर्ग खरोखर. आयोजक गावदेवी क्रीडा मंडळ रोठ बुद्रुक, सलाम आहे तुम्हाला. छान छान चांगले संघ आपल्या इथे आलेले आहेत. काय रसिक वर्ग. पाचासी अनिरुद्ध चढाईसाठी पांडवादेवी रायवाडी विराज राणे संघ घेऊन चला मित्र. पुन्हा एकदा निघालाय
तिकडे जायला पाहिजे तो येडा आहे.
कोर्टेचा वेताळ वाश्या आणि रोटखुर्द संघाचा घरचा साथ चढाईसाठी धीरज करेल.
तो गेला नाही तिकडं.
धीरज फायदा उचलणार का? कारण कोपरक्षकाने या बाजूला आला. याचाच फायदा धीरज खरिवलेला उठवता येईल का? रसिक वर्ग थांबाव. ओ परशुट रेड पब्लिक हिरो ठरतोय हा.
5-6 विरुद्ध चढाई करतो. किती गुणांची लयलूट करतो. पारड जड कुणाच, बेडा पार कोण करणार?
त्याला द्यायला पाहिजे कॉर्नर तिकडं.
शिरपेचा हा कलगी तोरा. दोन्ही संघांना एकदा मी नक्की सांगेल की एकदा व्यासपीठाकडे बघा. जर आपण अंतिम सामना खेळायला गेला तर भव्य दिव्य चषक असणार आहे.
त्याला दिला, त्यालाच दिला,
सोनेरी झालर चढवलेला हा मानाचा चषक गावदेवी चषक 2024 कुणाच्या गावात आणि कुणाच्या मंदिरात शोभणार आहे.
त्याला दिला कॉर्नर.
सुंदर आयोजन आणि नियोजन.
त्याला दिला कॉर्नर.
आता मात्र जागा घेतली आहे. या घरच्या साजाला थांबवलं जाईल का? पण आता धीरज माघार नाही घेणार. वाघ डरकाली फोडेल, सापळा पडणार का?
हाय जाईल.
नक्की खेलीच कशी आहे?
<laughs> उठतय मग लगेच, लगेच उठतय.
हो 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 हो, धीरज खरवलेला थांबवला. टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि निघाला आपला काय धावतोय आणि उभा ठाकलाय आशिष मोरे. रोखला गेलाय वारू ओपन याचा. अरे हो हो हो, विसल वाजले, विसल वाजले. ज्याची पडते मांडीवर थाप तोच आहे कबड्डी. बाप मित्रांनो, कुणाला माघार घेताना पाहिलंय नाही. धडाकेबाज केली मैदानात. 5-7 रंगेल हा सामना. आशिष मोरे गौरव याला टिकला. पांडवादेवी रायवाडी या धगधगत्या मशाली पेट घेतलाय. चला पांडवादेवी रायवाडी ग्राउंड नंबर 1 वर मध्यांतर झालाय. आपल्या प्रतिस्पर्धी येऊन जवळजवळ 10 मिनिटं झालेली आहे. स्वप्नील चढाई करतोय. मध्यंतरानंतर नाम मात्र 3 गुणांची आघाडी. 8-5. स्वप्नील भिलारे याचा वापर केला गेलाय मैदानात. हे सुद्धा एक नवीन उगवता तारा आहे, सितारा आहे.
चला पांडवादेवी रायवाडी. अरे मित्रांनो, एक दिवसीय स्पर्धा आहे, जवळजवळ संघ समोर येऊन थांबलेला आहे. मरीदेवी धेरंड या तुम्ही सहकार्य करा, कारण मध्यंतर सुद्धा इथे झालेला आहे आणि सामन्याला सुद्धा सुरुवात झाली. सहकार्य करा. वर्कआउट झालेला असतो, तुम्हाला तर थांबून जमणार नाही, कारण प्रतिस्पर्धी संघ मैदानात आल्यानंतर आपल्याला सुद्धा यावं लागतं. संकेत बनकर चला आपला संघ घेऊन. तर चढाई
हेमंताला घेऊन आले. तो हेमंताच आहे ना टोपीवाला आला तिकडे वर दिसत
होईल का लढाई मैदानात? तर तेलाशिवाय किंमत काय समईच्या वातीला, आणि पाण्याशिवाय किंमत नाही जमिनीच्या मातीला. अहो धारेशिवाय किंमत नाही तलवारीच्या पातीला, आणि कबरशिवाय पर्याय नाही रायगडच्या मातीला.
होता. ते आता दिसत नाही तिकडे होता त्या ग्रामपंचायतचे.
तर रायगडच्या माती हा माडमोळ्यांचा खेळ पाहतोय. थर्ड रेड 3 विरुद्ध, आता मात्र 5 विरुद्ध. ओ हो हो, थांबवलं गेलंय. काय मगर मी आलं आलं वादळ, काय थांबवलं गेलं.
चला रायवाडी.
पांडवादेवी रायवाडी संघ येतोय. चला मधले रसिक वर्ग आता बाजूला व्हा, विनंती आहे. हो हो, 2 गुण. परिस्थिती काय? गुणसंख्या बघा 8-8. रसिक वर्ग मेजवानी ठरले. मधले रसिक वर्ग बाजूला व्हा, सामना चालू होतोय, तो सुद्धा महत्वाचा सामना. सनी भगत, चुकीला माफी नसणार.
हो हो, प्रयत्न छान, बोनस सुद्धा तिथे मिळत नाहीये.
ते नाही पण आहे रे, त्याच्याकडे आहे कंट्रोल आहे, अजिबात मरत नाही बघ.
तर निघालाय आई गावदेवी प्रसन्न, सप्त हिंद केसरी, 12 गोंडे 12 बादल्या आणि 14 बोकड भरावे लागतील आता. किती गुण? 5 गुण. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मैदानावर.
हॅलो, मधल्या जे रसिक प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी खाली बसून घ्यायचं आहे.
खरोखर या सामन्याला 4 चांद लागलेले आहेत. सामनाधिकारी चला ग्राउंड नंबर 2 वर, सामनाधिकारी ग्राउंड नंबर 2 वर चला, सामना चालू करतो. पुन्हा एकदा चढाई, रोखला जाईल का हे वादळ? 14 गोंडे 14 बादल्या 14 बोकड असं म्हणतात, परंतु मैदानावर या वाघाला आता मात्र थांबवलं गेलं. काय क्षेत्ररक्षण आहे, तुफान मैदानावर अफान. थोडा मार लागलेला आहे खेळाडूचा. असे रायगड जिल्ह्यात अनेक अफान खेळाडू. सामनाधिकारी चला ग्राउंड नंबर 2 वर, दोन्ही संघ उपस्थित आहेत. ग्राउंड नंबर 2 वर सामना चालू होतोय, पण रसिक वर्ग आता ऐकायला तयार नाही. मला वाटतं सामना तो 1 वर खेळवावा लागेल अशी परिस्थिती. परंतु 2 वर चला, दोन्ही संघ आलेले आहेत. सामनाधिकारी आपल्याला पुकारा करतोय, चला हा आलेला आहे सामनाधिकारी. मधले रसिक वर्ग मित्रांनो आता सहकार्य करा.
द्वारामध्ये एकच गावारी नाही, 10 ठिकाणचं गावारी आहे. आमच्या इथे एकच गावारी आहे.
तुफान खेळ मैदानात, 10-13 13-10, पूर्ण दारोमदार. आता मात्र धीरज खरिवले, धीरज खरिवले हा माघार घेणारा नाही, या कच्च्या गुरुचा चेला नाही. मुंबई प्रांतात सुद्धा खरोखर याने हाहाकार माजवला होता. आपला अनुभव पणाला लावणार हा खेळाडू.
Timing timing.
त्या कोपरा रक्षकाचे ते बोनस मारणं सुद्धा कठीण झालं.
8 दे, 8 दे.
10-13, 13-10. सामना चालू होतोय ग्राउंड नंबर 2 वर. मरीदेवी धेरंड विरुद्ध पांडवादेवी रायवाडी.
सेकंड आहे.
अंतिम सामन्यात कोणता संघ दाखल होईल? रोख रक्कम 33,333. कोण होईल शिलेदार या स्पर्धेत?
प्रेक्षकांना विनंती आहे, आपण दोन ग्राउंड मधले जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे की आपण खाली बसावं.
रेडर बाद.
प्रेक्षकांना विनंती आहे की आपण खाली बसावं. दोन ग्राउंड मधले जे प्रेक्षक आहेत त्यांनी खाली बसावं. साहिल भाई, आपण खाली समोरचे प्रेक्षक खाली बसवा. साहिल भाई, समोरचे प्रेक्षक खाली बसवा.
हो.
शेखर, शेखर, खाली बसवा.
धन्यवाद रसिक हो, खरोखर रसिक वर्ग दर्दी आहे. आपण विनंतीला मान देतो, सर्व रसिक वर्ग बसलेला आहे खरोखर. 10-16. रोठ खुर्द संघ माघार घेऊन जमणार नाही. अनेक पाठीराख्यांच्या अशा अपेक्षा आपल्याकडे आहेत, गावाच्या अपेक्षा. मेहनत करावी लागेल.
आईच्या 6ची लीड आहे.
अजून वेळ बाकी आहे. एका मिनिटात आघाडी मोडून काढू शकतात असा तुफानी खेळ आपल्याकडे आहे रोठ खुर्दचा. आशिष मोरे आणि धीरज खरिवले हे वादळ मैदानाच्या बाहेर आहे. 6 गुणांची आघाडी.
हे आता मजा लागली.
ग्राउंड नंबर 2 वर सामना चालू करेल. धीरज खरिवले पलटवार करणार. धीरज खरिवलेवर पूर्ण दारोमदार आणि हाच खेळाडू पलटवार करेल. मी म्हटलं अनुभव. बोनस प्लस 2, 3 गुण. ताल्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, कारण मी अनेक वेळा धीरज खरिवलेचा खेळ पाहिलाय.
काय नाही करा.
आता पूर्ण सट मैदानात दिसतोय. आता हा सामना अतिशय दर्जेदार होईल. 13-16, 16-13. शेवटची 2 मिनिटं सामना अधिकाऱ्यांकडून. धीरज खरिवले मैदानात असताना रोठखुर्द संघाला चिंता करण्याची गरज नाही असं मला तरी वाटतं, कारण त्याच्यामध्ये ती क्षमता आहे.
मनीष देवकर, आपल्या समोरचे टोपीवाले त्यांना खाली बसवा.
आता मात्र धीरज खरिवले मला थांबवणं 5 मध्ये कठीण जाईल.
दादा, टोपीवाले साईडला खाली बसा.
कठीण जाणार. धीरज यशस्वी होईल असं चित्र दिसतंय, कारण बघूया डिफेन्स काय करतोय. आता मात्र धावीर रोहा वेळ बाकी आहे. हो हो हो, लाजवाब लाजवाब धावीर रोहा.
थर्ड रेड आहे आता. थर्ड आहे, थर्ड आहे.
थर्ड रेडचा बेताज बादशाह आणि ही सुवर्ण संधी सोडणार नाही रोठखुर्द संघ. मी म्हटलं की रोठखुर्द, अरे किती आहे प्रयत्न, विसल वाजलेली आहे. आज स्पर्धेला खरी मजा. काय सामना बघा, धीरज पलटवार केलाय धीरजनेच. दुसरा रक्षक काय खोलवर चढाई आहे. धीरज याची उभा टाकलाय.
हॅलो, प्रेक्षकांनी कुणी मध्ये यायचं नाही, प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
गेली बॉडी बाहेर गेली त्याची.
प्रेक्षकांनी खाली बसायचं. भालचंद्र उदके.
काय म्हणावं या खेळीला.
राज मोबाईल दे रे.
2 गुणांची आघाडी, सॉरी 3 गुणांची आघाडी, 14-17.
काय नाही गेला तरी इकडे एक द्यायला पाहिजे.
हो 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 हो,
एक लास्ट रेड आहे.
पुन्हा एकदा होत्याच नव्हतं मैदानात. हो हो हो, टाळ्यांचा गजर, लाजवाब.